Hi, welcome back to my channel. आजची पेशकश आहे चहा गार होत आहे. चहा गार होत आहे. आठवणीच्या गप्पा मारत अख्खी रात्र किती घोट घ्यावे. आठवणींच्या गप्पा मारत अख्खी रात्र किती घोट घ्यावे. किती ती कप भरलेली, किती ते गप्प कप भरलेली, हळूच कुणीतरी बोलावे, हळूच कुणीतरी बोलावे, लवकर प्या चहा गार होत आहे, लवकर प्या चहा गार होत आहे. मस्त थंडीत घोंगड्याच्या गरमीत, मस्त थंडीत घोंगड्याच्या गरमीत, भावंडाच्या खुशीत असताना, भावंडाच्या खुशीत असताना हळूवार आईने बोलावे, उठा लवकर चहा गार होत आहे. हळूवार आईने बोलावे, उठा लवकर चहा गार होत आहे. एकाच छत्रीत, एकाच छत्रीत एकमेकांच्या मिठीत, एकाच छत्रीत एकमेकांच्या मिठीत, एकटक पाहून बेधुंद क्षणी हरवून जावे, एकटक पाहून बेधुंद क्षणी हरवून जावे. चिंब पावसाच्या गारव्यात, चिंब पावसाच्या गारव्यात हळुवारपणे तिने कानात सांगावे, हळुवारपणे तिने कानात सांगावे, सावर रे वेड्या चहा गार होत आहे, सावर रे वेड्या चहा गार होत आहे. कसे वाटले हे दोन शब्द नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करा.